या अर्थाने संतोष देशमुख प्रकरणामध्ये संतोष देशमुख या सरपंचाला सगळ्यात अगोदर मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या घटनेच्या काळामध्ये जे न्याय द्यायच्यासाठी काल परभणी या ठिकाणी सभेला आले होते, त्या सभेला येत असताना त्यांनी न्याय द्यायच्या भूमिकाला सोडून बीड जिल्ह्याचे आदरणीय मंत्री महोदय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावर एकेरी बोलून की हन्या मारण्यापर्यंत जर भाषा काही समाजकंटक या ठिकाणी करत असतील तर दमानियासारखं प्रकरण असेल. या ठिकाणी जर साहेबांवरती बोलणारे अनेक या ठिकाणी समाजकंटक या ठिकाणी बोलत असतील तर त्यांच्या विरोधामध्ये संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी बीड पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी आम्ही अर्ज देत आहोत. या ठिकाणी आमची प्रमुख मागणी हीच आहे की या ठिकाणी काल तुम्ही जे बेताल या ठिकाणी वक्तव्य केलं आहे, बेताल वक्तव्य करून जे तुम्ही आरेतुरेची भाषा करत आहात, एखाद्या संविधानिक पदावरती असताना, संविधान पदावरती कार्यरत असताना ज्या माणसाच्या विरोधामध्ये तुम्ही या ठिकाणी जर भाषा करत असाल तर आज सामान्य जे आम्ही माणसं आहोत, सामान्य जे युवक आहोत, तर आमच्यासारख्याही युवकांच्या आज धोका निर्माण झालेला आहे. तर या ठिकाणी शासन आणि प्रशासन या ठिकाणी काय भूमिका घेणार आहे की मंत्री महोदय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावरती जे अपशब्द काल काही जण समाजकंटक या ठिकाणी बोलले आहेत तर त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही गुन्हा दाखल करणार आहेत का? तर हा संपूर्ण ओबीसी समाजाचा या ठिकाणी प्रश्न आहे. हा देश चालतो भारतीय संविधानावरती आणि या संविधानाच्या नियमानुसार, या संविधानाच्या शासनानुसार आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आता काय मागणी नेमकी?
काल ज्या प्रकारे जरांगे पाटील ज्या प्रमाणे या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबावर वेकेरी बोलले, घरात घुसून मारण्याची जी तुम्ही बातचीत केली, तर यांच्या विरोधामध्ये झोपडपट्टी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा.
कारण की आज जिल्ह्यामध्ये ओबीसी बांधव माझा भयभीत झालेला आहे. ओबीसी बांधवाच्या मनामध्ये आज भीती आहे. एखाद्या मंत्रिपदावर असणाऱ्या माणसावर जर तुम्ही घरात येऊन मारण्याची भाषा करत असाल तर आमच्यासारख्या सगळ्यांच्या आज जीवाला या ठिकाणी धोका आहे. समाजाचं एकोपापण जर कायम ठेवायचं असेल, दोन समाजामध्ये जातीय देठ निर्माण कोणी करत असेल त्यांच्यावरती कठोर
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर 7020430441.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.